नमस्कार, आपण पाहत आहात Tuljapur Live. Lok Sabha निवडणुकीसाठी उस्मानाबादच्या उमेदवारीवरून सुरू असलेला सस्पेन्स अखेर संपला आहे. शिवसेनेकडून उस्मानाबाद लोकसभेसाठी विद्यमान खासदार रवींद्र गायकवाड यांना डावलत माजी आमदार ओमराजे निंबाळकर यांना संधी देण्यात आली आहे. तर राष्ट्रवादीकडून उस्मानाबाद कळंबचे विद्यमान आमदार राणा जगजितसिंह पद्मसिंह पाटील यांना उमेदवारी देण्यात आल्याची घोषणा खुद्द शरद पवार यांनी केली आहे. रवींद्र गायकवाड यांच्या उमेदवारीला सुरुवातीपासून शिवसैनिकांचा विरोध होता. त्यामुळे ओमराजे अथवा शंकर बोरकर यांना शिवसेनेकडून उमेदवारी दिली जाणार असल्याची चर्चा होती. आज शुक्रवार रोजी सेनेकडून जाहीर करण्यात आलेल्या पहिल्या यादीमध्ये गायकवाड यांना डावलत माजी आमदार ओमराजे निंबाळकर यांना संधी देण्यात आली आहे. गेल्या काही दिवसापासून उस्मानाबादेत राष्ट्रवादीकडून उमे कोणाला उमेदवारी मिळणार यावरून चर्चांना उधाण आलं होतं. पद्मसिंह पाटील पुन्हा निवडणूक लढवणार अशीही चर्चा होती. त्यानंतर पाटील घराण्याची सून अर्चना पाटील यांचं नाव पुढं आलं. अखेर आज बारामतीत बोलताना शरद पवार यांनी राणा जगजितसिंह पाटील यांच्या नावाची घोषणा केली.